नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला नगर रोड येथून बुरकेगाव एक साधारण एक 25 ते 30 किलोमीटर अंतर असेल. अर्जुन पवळे यांनी व आपले प्रवीण महाराज गजरे यांनी आपल्याला कॉल केलेला आहे. प्रवीण महाराज यांनी आतापर्यंत भरपूर साप वाचवले आहेत बुरकेगावमध्ये. तर आज आपल्याला एक किती वाजले आता, 11:30-12च्या दरम्यान आपल्याला यांनी कॉल केलेला आहे. तर पाहूया कोणता साप भेटतो. तिथं गेल्याच्या नंतरच कळेल आपल्याला. जी सिंटेक्सची टाकी त्यांची समोर, तर तिथं पाहिलेलं आहे त्यांनी. या पाहू.
हा, ते युट्यूबला.
नाग.
नागेचे.
हा हा, घे जवळ घे.
नागेचे.
नाही. बक्षीस.
इथं बस. घे ना पुढं घे.
वाचवल्यामुळं बक्षीस असेल ना त्यांना काय.
हा बस कर.
आता कसा गेला एवढा पुढं फार? होय, जोडी.
ना ते घे ना पलीकडे
कोण तिकडे गेले?
त्याला ओढ पलीकडून मारा, वरतून फक्त तुम्ही
का तिकडं मांडा ना, तिकडं मांडा ना.
टाके.
त्याच्यावर मारा, म्हणजे कसं दिसेल समोर पुढे बघ. त्याला जायला जागाच नाही ना कुठं, त्यामुळं.
करते. तो कशी फणी काढली त्यांनी.
म्हणजे अर्जुन.
अर्ध बारीक बिरीक अर्धा
करते. आवाज येतो त्याला.
येणार सपाट्या.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, पुढे येऊ दे.
म्हणते मला म्हणते
आला का?
भाऊ तुझं जवळ थांब, नाही जात कुठं.
काय
तिकडून मारा तुम्ही त्याच्यात.
पलीकडून म्हणायचं मग. तुम्ही कोणाकडे गेलती नंतर?
नाही.
तुम्ही पलीकडे गेले हो साईडला. पकडला सर ना मागं बघू द्या आमच्या इथं.
ए मागा मागा मागा.
गेलं गेलं का
केवढं आहे ते?
हाय मीठ मारलं होतं काय?
हा, काठी आलंय का ते?
वास येत कातीव नाही आला, वास येत होता ना आतमध्ये तिकडं, बोललाय ना तिकडं, त्यामुळे बाकी नाही.
हम्म. हम्म.
ते काय झालं माहिती का, थंडीचे दिवस आहे ना.
नाही.
नका घाबरते. नाही काढलं काढलं आतमध्ये काढलं.
नाही काढलं ना तिथं आतमध्ये. तिथं आतमध्ये फुसकाळला ना ते.
मग त्याला माहिती.
त्याचं घर आहे.
नाही ना.
फिरला बरं का माघारी.
तुला सांगू का, इथंच होत ना बाई.
काय इथं सांगतो त्याला.
अगं इकडं आलं. गाडी किती कोणाची बघ.
तो फणी बघ.
फणी बघ आतमध्ये केवढी गाडी
ते बघितलं का वर काढलं हे बघ.
मित्रांनो, हा जो भारतीय नाग होता तो गेले इथं 2 तास होता. ऍक्च्युली यांच्याकडे नंबर नव्हता. त्याच्यानंतर त्यांनी यांना संपर्क साधला, यांच्या घरी गेले, यांना उठवलं, त्याच्यानंतर यांनी आम्हाला संपर्क केला, त्याच्यानंतर आम्ही इथं पोहोचलो. पण 2 तास झालो तर साप इथं होता. या खोक्याखाली किमान किमान 1-1.5 तास होता. त्यामुळे आपल्या त्याच्यानंतर तो टाकीच्या पलीकडे गेला. तर आपल्या घराच्या आसपास जो काही आपण परिसर आडगळीचा ठेवतो, ज्या वस्तू आपल्याला लागत नाही ते आपण उचलून ठेवल्या पाहिजे. तर आपल्याला यांनी कॉल केला, एक 2 तास झाले यांनी साप मारला नाही, त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानतो. व आपले हे प्रेम महाराज आतापर्यंत यांनी या बुरकेगावमध्ये, बुरकेगाव, डोंगरगाव व इथले आसपासचे जे गाव 4-5 गाव आहेत, या गावामध्ये आतापर्यंत यांनी एक गेले 3 ते 4 वर्ष झाले साप बिलकुलही मारून दिले नाही. त्याबद्दल आपण त्यांच्याही मनापासून आभार मानतो.
मोकळ्याच.